तर आमदार Sadabhau Khot यांनी काँग्रेसवर हल्लाबोल केलाय, सोबतच विरोधकांवर सुद्धा हल्लाबोल केलाय. आंदोलनाची रणनीती पंचतारांकित हॉटेलात केली जातीये. निवडणूक जवळ येताच विरोधक बावचळलेत असं Sadabhau Khot यांनी म्हटलंय. विरोधकांवर त्यांनी टीका केली आहे.
विकास आघाडीतील सगळेच नेते जशा जशा विधानसभेच्या निवडणुका जवळ येतील तसे बावचाळल्यासारखे करायला लागल्याचं चित्र महाराष्ट्र पाहत आहे. एका बाजूला सामान्य माणसांच्या प्रश्नावरती रस्त्यावरती आंदोलन करायचे, नाटक करायचं आणि दुसऱ्या बाजूला 5 स्टार मध्ये येऊन बैठका घ्यायच्या, जेवणावळी सोडायच्या आणि राज्यामध्ये अशांतता निर्माण करायची. ही एकमेव काम अलीकडच्या काळामध्ये महाविकास आघाडीने घेतलेले आहे. या राज्यातला शेतकरी, शेतमजूर, बारामुक्तेदार, विद्यार्थी यांचे प्रश्न खऱ्या अर्थाने यांनी हातामध्ये घ्यायला पाहिजे होते, परंतु असं कोणतेही प्रश्न किंवा कोणताही कृती कार्यक्रम आज महाविकास आघाडीकडे आहे असं मला वाटतं.